I remember the Honorable Prime Minister coming to Maharashtra आए थे और तब एनसीपी के बारे में उन्होंने एक स्टेटमेंट किया था प्राइम मिनिस्टर जी ने कि it's a naturally corrupt party और उन्होंने दो इंक्वायरी के बारे में कहा था, एक इरिगेशन स्कैम के बारे में और दूसरा एक बैंक के बारे में. I request you with folded hands, with full humility कि माननीय प्रधानमंत्री जी की जो इच्छा है आप पूरी कर दीजिए. I will support it wholeheartedly. So आपने जो भ्रष्टाचार का जो उठाया था, प्लीज आप कर लीजिए. We will support you wholeheartedly. ये दोनों नहीं, और चार भी है, कोई एसीबी जी है और बहुत सारे हैं. Another thing that you said about the Congress, which I repeat that this is not about relationships. भाई तो मेरे 800 भाई है पार्लियामेंट में, एक थोड़ी है. So my suggestion to you is there are many such cases which the Honorable Prime Minister was very deeply pained by. So I understand his pain. उनका जो दुख है भ्रष्टाचार के बारे में, उनको जो करना है वो पूरी ताकत से हम उनके साथ खड़े रहेंगे. So is any such things he wants to do in Maharashtra, we will wholeheartedly support him and we will want to see where is these debates gone.
दोन महत्वाच्या गोष्टी आहेत. आदरणीय अजितदादा हे माझे मोठे बंधू आहेत आणि अर्थातच माझ्यावर जे संस्कार झाले त्याच्या मोठ्या भावाचा मान सन्मान हा झालाच पाहिजे आणि केलाच पाहिजे. याच संस्कृतीत मी वाढलेले आहे. मी कुठलीही घटना ही माननीय आदरणीय अजितदादांच्या विरोधात कधीही मांडलेली नाही आणि कधी मांडणारी नाही आणि न मांडण्याचा प्रांजळ प्रयत्न मी सातत्याने एक मोठा भाऊ म्हणून अर्थातच माझ्या झालेल्या संस्कारावर करत नाही. दुसरी गोष्ट तुम्ही जी मांडली ही कुठल्या व्यक्तीसाठी नव्हती. आदरणीय प्रधानमंत्री आणि आदरणीय अमित शहाजी यांनी दोन स्टेटमेंट जी केली त्याचा खुलासा असा आहे, तुम्ही विचारला म्हणून खुलासा करते की आदरणीय प्रधानमंत्र्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर सातत्याने गेले जवळपास 10 वर्ष नॅचरली करप्ट पार्टी म्हणून उल्लेख केलेला आहे. मला अतिशय विनम्रपणे माननीय प्रधानमंत्र्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विरोधात आहे असं तुम्ही म्हणत होता तेव्हा आमच्यावर अनेक तुम्ही आरोप केले. आता एक घटक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा तुमच्या बरोबर गेलेला आहे, तुमच्या सरकारमध्ये आहे. त्याच्यामुळे अतिशय प्रांजळपणे आदरणीय माननीय प्रधानमंत्र्यांना मला विचारायचंय की मग तुम्ही आधी केलेले आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर हे राजकीय होते का खोटे होते का खरे होते? कारण का तुम्ही आता काही घटक तुमच्यावर गेल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नॅचरली करप्ट पार्टी म्हणत नाही आहात आणि त्याच नॅचरली करप्ट पार्टीचा एक काही घटकाला तुम्ही प्रेमाने तुमच्या सरकारमध्ये घेतलंय. तो आदरणीय माननीय प्रधानमंत्र्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण मला एकच प्रश्न त्यांना ह्याच कॉन्टेक्स्टमध्ये विचारायचा आहे की जेव्हा ते विरोधात होते मग ते सुडाचं राजकारण होता का? मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर केलेले आरोप खरे असतील तर त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे आणि खोटे असतील तर आदरणीय माननीय प्रधानमंत्र्यांनी त्याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे की हो, भारतीय जनता पक्षाने जे जे आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर केले हे खोटे होते आणि त्याच्याबद्दल भारतीय जनता पक्षाने आमची दिलगिरी व्यक्त केली पाहिजे. याचं कारण असं की तुम्ही बेभानपणे स्वतःच्या स्वार्थासाठी जेव्हा आरोप करता आणि जर ते खोटे असतील तर ज्या पद्धतीने माझ्या 3 बहिणींवर त्यांनी ज्या रेड केल्या आणि अनेक लोकांवर ह्याच संदर्भात रेड केली, अनिल देशमुखांवर रेड केली, संजय राऊतांवर रेड केली, त्याच्यानंतर नवाबभाईंना अटकेत टाकलं, अनिल देशमुखांचा कुटुंब, मग ह्या कुटुंब कशातून गेली याचा कधी विचार भारतीय जनता पक्षाने केलाय? त्यांच्या घरातल्या महिला असतील, त्यांची नातवंड असतील, मुलं असतील, यांचा कधी विचार केलाय? अनिल देशमुख 1.5 वर्ष आत जेलमध्ये होते, नवाबभाई 1.25 वर्ष आत राहून राहिले. माझ्या 3 बहिणी ज्यांचा राजकारणाशी काहीही संबंध नाही, त्यांच्या घरामध्ये त्यांची नातवंड शाळेत जाऊ शकली नाही, कारण का एवढा पोलिसांचा फौजफाटा याच भारतीय जनता पक्षाने माझ्या बहिणीच्या घरी पाठवला होता, आमच्याच सहकाऱ्यांच्या पाठवला. मग कुठल्या बेसिसवर त्यांनी या सगळ्या रेड आमच्या बहिणींवर केल्या होत्या? त्यांनी सरकारने माफी मागितली पाहिजे की आम्ही तुमच्यावर जे आरोप केले ते खोटे होते आणि आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. हे मनमानीने चालत नाही हे देश, हे संविधानाने चालतं. आणि एजन्सीचा वापर, आईस ज्याला आम्ही म्हणतो, आईस म्हणजे इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी. विरोधक असेल तर त्याला आईस करायचं आणि त्यांच्या बाजूनी आलं तर म्हणायचं की नाही नाही हे भ्रष्ट नाही. आणि ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाने आमच्यावर याही सेशनमध्ये भ्रष्टाचाराचे आरोप केले, मला असं वाटतं भारतीय जनता पक्षाने आत्मचिंतन केलं पाहिजे की भ्रष्टाचारी नक्की कोण आहेत, कारण का ह्याची ज्या पद्धतीने आरोप विरोधी पक्षावर करतात आणि मग त्यांचं वॉशिंग मशीन, मग आम्ही काय ठरवायचं, लोक भ्रष्ट आहेत का नाही, का फक्त सुडाचं राजकारण करण्यासाठी घर आणि कुटुंब उद्ध्वस्त करण्याचं पाप भारतीय जनता पक्ष एजन्सीजला पुढे करून इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडीचा गैरवापर करून कुटुंब आणि राजकीय सगळ्या ज्या पक्ष आहेत ते उद्ध्वस्त करण्याचं पाप हे हुकुमशाहीचं सरकार करतंय, हा माझा भारतीय जनता पक्षावर आरोप.